संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ लातूर येथे निदर्शने. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आणि थोर विचारवंत प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या हल्ल्याचा निषेधार्थ लातूर येथे विविध सामाजिक संघटना यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करण्यात आली.
गायकवाड संभाजी ब्रिगेडचे राज्य अध्यक्ष यांच्यावरती काल भ्याड हल्ला झालेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या हल्ल्याचं कारण काहीच नाही, कारण संभाजी ब्रिगेडची स्थापना एकोणीसशे नव्वदला झालेली आहे आणि तेव्हापासून संभाजी ब्रिगेड असंच नाव आहे. मग आजच हा प्रश्न का त्या दीपक काटेला पडला हे मला समजत नाही, कारण हा आम्ही प्रवीणदादा आयुष्यभर मानवतावादी विचार पेरण्याचं काम, माणसानं माणसासारखं जगलं पाहिजे हे विचार पेरण्याचं काम, महामानवांचे विचार पेरण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलेलं आहे. अनेक तरुणांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. अशा व्यक्तीवर हा भ्याड हल्ला करणं याचा आम्ही जिजाऊ ब्रिगेड कडून निषेधच करत आहोत.
यावेळी आंदोलनकर्त्यांनी प्रवीण दादावर झालेला हा हल्ला पूर्वनियोजित कट असून यामागे जातीयवादी शक्तींचा हात आहे असा स्पष्ट आरोप केलाय.
एकच सांगतो, महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण जगाला गनिमी कावा सांगितला तो छत्रपती शिवरायांनी सांगितला आणि आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. त्याच्यामुळं आम्हाला गनिमी कावा काय आहे ही नसा नसात भिनलेला आहे. आम्हाला या देशातल्या भटा ब्राह्मणांनी, ब्राह्मणवाद्यांनी, मनुवाद्यांनी आमच्याशी शहाणपण करण्याची, आम्हाला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. ज्या ज्या वेळेला वेळ येईल त्या त्या वेळेला आमचा गनिमी कावा दाखवू. प्रवीण दादावर झालेला हा भ्याड हल्ला हा मानवतेवरचा आहे, संविधानावरचा आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे आणि संभाजी ब्रिगेड हे बोलणारं सं संघटन नाही तर ते करून दाखवणार आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चित अशा पद्धतीनं त्याचं उत्तर दिलं जाईल.
संभाजी ब्रिगेड ही संघटना गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असताना नावाबद्दल कुणीही आक्षेप घेतला नाही. उलट संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास जनतेसमोर आणण्याचे काम करण्यात आले आहे आणि हीच बाब महाराष्ट्रातील मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांना पटत नव्हती, म्हणूनच त्यांनी जाणीवपूर्वक प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला केला.
आज लातूरकरांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही निदर्शने केलेली आहेत. या महाराष्ट्राला माहीत असावं की या राज्यामध्ये काही दिवसापूर्वी ॲडव्होकेट गोविंद पानसरेंची हत्या झाली आणि पुन्हा एकदा त्याच पद्धतीची प्रवृत्ती मनुवाद उफाळून येतोय आणि याच्या निषेधार्थ आज सर्व पुरोगामी संघटना, मराठा समाज आज रस्त्यावर आलेला आहे. आणि या माध्यमातून आम्ही इशारा देऊ इच्छितो की याच संभाजी ब्रिगेडनं भांडारकर इन्स्टिट्यूटला काय केलं होतं याचा इतिहास तुम्ही उकरून काढून पहा आणि नंतर कळेल की संभाजी ब्रिगेडची ताकद काय असते, समाजाची ताकद काय असते, पुरोगामी विचारांची ताकद काय असते. शिवशाहू फुले फुले आंबेडकरांना पाईक समजणारा हा समाज कदापि हा मनुवाद सहन करणार नाही आणि याचा घटनेचा निषेध करतोय.
हा हल्ला सरकार पुरस्कृत असून याची शंका येत आहे, कारण हल्लेखोर भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आणि मंत्र्याचा हस्तक आहे. परंतु अशा भ्याड हल्ल्याने शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांची पताका आणि घोडदौड कधीही थांबणार नाही असा दृढ निश्चय यावेळी आंदोलकर आंदोलनकर्त्यांनी केला आहे. या आंदोलनात प्रामुख्याने मराठा क्रांती मोर्चा, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, मराठा सेवा संघ, वीर भगतसिंह विद्यार्थी संघटना, पुरोगामी युवक संघटना, स्वाभिमानी मुस्लिम संघटना, कास्ट्राईब कर्मचारी संघटना, जी ट्वेंटी फोर शेतकरी संघटना यांच्यासह विविध संघटनांनी सहभाग नोंदवला होता.
काल आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला तो अत्यंत निषेधार्थ आहे. अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन तो हल्ला केला गेलेला आहे. आदरणीय प्रवीणदादाचं काम हे फक्त मराठा समाजापुरतं मर्यादित नव्हतं. ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या नावानं महाराष्ट्रामध्ये मुस्लिम आणि हिंदूमध्ये दंगली व्हायच्या, त्यावेळी संभाजी ब्रिगेडनं पुढाकार घेऊन हे हिंदू मुस्लिम दंगल थांबवण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर झालं. आणि हीच मला वाटतं मनुवाद्यांना खटकणारी बाब आहे. आज मुस्लिम समाजामध्ये शिवाजी महाराजांचा जो उदो उदो होत आहे किंवा समाज शिवाजी महाराजांबद्दल जो प्रेम निर्माण झालेला आहे हे त्यांना कुठेतरी खटकतंय. हा हल्ल्याचा मी सम संबंध मुस्लिम समाजातर्फे निषेध व्यक्त करतो आणि आम्ही प्रवीणदादासोबत कायम उभे आहोत आणि यापुढे उभे राहू या ठिकाणी आम्ही असं जाहीर करतो.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.